नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, माझ्या मित्रांनो, ही विहीर आहेत. माझ्या मित्रांनी ही विहीर खणली आणि विहीर बांधण्यासाठी दिली. विहीर बांधण्यासाठी किती खर्च लागतोय, काय लागतो, हे विहीर बांधत आहेत आमचे गावचे मित्रमंडळी आणि आपण त्यांच्याशी मुलाखत घेणार आहोत. ही विहीर बांधण्यासाठी किती खर्च लागतो शेतकऱ्यांना आणि कशी विहीर बांधावी लागते, काय काय खर्च येतोय, हे सर्व आपण अपडेट आपल्या मित्रासोबत चर्चा करून घेणार आहोत. तर इकडे बघू शकता, इकडे हे काम करत आहेत आणि हा इकडे आपला बांधणारा बांधव आहेत, मिस्त्री, जो की माधव भाऊ आहेत. माधव भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
महादेव पवार.
महादेव पवार. ही विहीर बांधताय तुम्ही, किती वर्षापासून बांधताय?
ही विहीर 14पासून बांधताय, 2014पासून.
2014पासून बांधताय, म्हणजे 8-9 वर्ष झालंय तुम्हाला.
हो.
साधारणतः जे शेतकरी बांधव विहीर बांधतंय, किती खर्च येतोय समजा, कशा प्रकारे खर्च येतोय?
हो. याला 12 क्विंटल गज लागते.
हां.
12 mm.
किती? हां.
आणि 4 क्विंटल 8 mm. आणि 2 क्विंटल 6 mm. सिमेंट 120 पोता.
120 पोते या विहिरीला लागले समजा.
हो, 120 पोते. आणि चार ट्रिप रेती.
चार ट्रिप रेती.
चार ट्रिप
चुरी चालेल का?
हो, चालते.
हे क्रशर?
चालते. क्रशर चार ट्रिप, चार ट्रिप गिट्टी.
म्हणजे असे खर्च आहेत समजा.
हो.
हे किती बाय किती आहेत?
ये 35ची खोदणी होती ती.
हां, 35ची गोलाई आहेत समजा.
गोलाई.
आणि खाली 20 फूट आहेत.
हो, 20 फूट आहे. बांधकाम याचे.
20 फुटापासून बांधलेलं आहेत ही विहीर.
20 फुटापर्यंत.
इकडे काम करत आहेत. हां.
आणि गोलाई राऊंड याची 30 फुटाची राऊंड आहे बांधकाम.
हां.
राऊंड 30 फूट.
राऊंड 30 फुटाची आहेत.
हो, हो.
खाली 20 फुटाची आहेत.
खाली 20 फूट बांधकाम. हां. मधात भीम आहे 10 फुटावर.
हां, 10 फुटावर भीम आहे.
हो, 10 फुटावर भीम आहे मधात.
अच्छा, अच्छा.
बावडी दबणार पाहिजे नाही असून.
बॉडी दमदार असायला पाहिजे.
असायला पाहिजे.
आता ही विहीर पूर्ण बांधायला, म्हणजे एंडिंगचं झालंय एंडिंगपर्यंत आलोय आपण.
एंडिंग झालं आता. एंडिंगपर्यंत.
किती दिवस लागते साधारणतः विहीर बांधण्यासाठी?
हे विहीर 22 फूट काम 15 दिवस लागते.
22 फूट काम 15 दिवस लागतोय.
15.
तर आपण कसं काय घेताय समजा बांधण्यासाठी?
आम्ही 5,500 रुपये प्लेटाने घेतो.
5,500 रुपये प्लेट.
प्लेट.
तर किती फुटाची असली पाहिजे?
2 फुटाची प्लेट आहे.
हो.
30 फुटाचं राऊंड आहे.
30 फुटाचं राऊंड आहे.
राऊंड.
राऊंडच्या हिशोबानं असतंय समजा.
राऊंडच्या हिशोबात राहते.
हां. राऊंड जर छोटं असेल तर कमी होते.
छोटा असेल तर कमी रेट येते. 4, 4.5, 5,000, 3,000.
छोटं राऊंड असेल.
हो, छोटा राऊंड असेल तर.
आणि जास्त जर असेल तर जास्त येते.
जास्त राऊंड असते.
असं आहे. माधव भाऊ, आपल्या शेतकरी साहेबांना समजलं पाहिजे की कशा प्रकारे विहीर खणायची आणि कशा प्रकारे त्यांचं नियोजन करायचं, हे तुम्ही थोडक्यात सांगा.
विहीर 30 फूट जर खोदायची असेल तो कडक नरम जर माती लागली तो 10 फुटावरी बांधकाम होते, 20 फुटावरी होते, हो, 15 फुटावरी होते.
इकडे, हां.
रांदीच्या हिशोबाने नरम कडक त्याच्या हिशोबानं बांधकाम करतो आम्ही.
नरम कडकच्या हिशोबाने.
हो.
किती रांदणी घेतली पाहिजे, काय घेतलं पाहिजे त्याला?
असे 2.5 फूट सोडा पाहिजे. 2.5 फूट हा, असे 2.5 फूट सोडला पाहिजे.
सोडलं पाहिजे.
कडक लागला, खाली नरम लागला म्हणून 22 फुटावरून काम करत आहोत आपण.
म्हणजे कडक लागलंय म्हणून
22 फुटावरून काम करत आहे.
हां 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 पाणी वगैरे
कडक. पाणी आज बांधकाम केले की उद्या पाणी मारा लागते याच्यावर.
मारा लागते.
हो, उद्यापासून.
हां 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 साधारणतः किती खर्च आला असेल समजा शेतकऱ्यांना?
ये विहीर बांधकाम करण्याला 3,20,000पर्यंत गेले.
बांधण्यासाठी?
बांधण्यासाठी 30चा राऊंड आहे म्हणून.
तर बांधकाम 22 फूट असल्या कारणाने आणि गोलाई 30 ते 35 फूट आहेत.
35 फूट.
असल्या कारणाने थोडं जास्त लागलंय खर्च.
खर्च.
शेतकऱ्यांना कमी सुद्धा लागू शकतो खर्च.
हो, कमी ते 1-2 लाखे मोठी आहे म्हणून खर्च आलेला आहे.
ही विहीर मोठी आहे. हो, असं आहे. तर जर शेतकरी बांधव, माझे शेतकरी जर बांधव जर यवतमाळ जिल्ह्यात कुठे कुठे तुम्ही काम करू शकता? यवतमाळ जिल्ह्यात करू शकता का समजा जर तुम्हाला कॉल आले तर?
हो, करू शकता करू शकता, कॉल आले कुठेही करू शकता मग.
करू शकता. हे पाच तुम्ही सर्व मित्रमंडळी आहात.
असं ना.
तर माझ्या शेतकरी बांधवांना तुमचा नंबर द्या, जेणेकरून ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल, किती खर्च येतोय आणि तुम्हाला बांधण्यासाठी ते ऑर्डर देऊ शकणार.
नंबर घ्या ना.
हां, सांगा बरं.
72 18 15 01 41.
72 तर हा नंबर आहेत माधव भाऊचं. माधव भाऊ साखरा, दिग्रस तालुक्यातील साखरा गावात राहणार आहेत, म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील. यवतमाळ जिल्ह्यात त्यांना काम संपत नाहीत, पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना बांधण्यासाठी. जर तुम्हाला हे बघू शकता, बांधकाम अगदी सुपर आहेत, अगदी सुपर बांधकाम केलेले आहेत आणि तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून महादेव भाऊशी संपर्क साधू शकता. तर शेतकरी बांधवांनो, ही विहीर कलेक्टर साहेबाची आहेत. या अगोदर तहसीलदार साहेबांची बांधली. मोठमोठ्या साहेबांचं कॉन्ट्रॅक्ट महादेव भाऊला येतो, कारण चांगलं काम करतोय म्हणून. तुम्ही सुद्धा कॉन्ट्रॅक्ट देऊ शकता महादेव भाऊला. आमचं सांगायचं तात्पर्य म्हणजे शेतकऱ्यांना योग्य आणि जबरदस्त काम करून देणारा महादेव भाऊ सुपर काम करून देते म्हणून त्यांचा नंबर तुम्ही घ्या आणि तुम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.